चला तर मंडळी, गोडधोड खाऊन फार कंटाळा आलाय, झणझणीत चमचमीत बेत करूया. मिक्सर जारमध्ये कोथिंबीर, आलं, हिरवी मिरची, लसूण, किसलेलं सुकं खोबरं, दोन चमचे पाणी घालून दरदरीत वाटण करायचं. कुकरमध्ये तेल घातलं, मोहरी, जिरे, दोन उभे लांब पातळ चिरलेले कांदे दोन मिनटं परतायचे. नंतर वाटण घालायचं, हिंग घालायचं, तेल सुटेपर्यंत परतायचं. कोरडं वाटलं तर थोडं पाणी घाला. छान परतलं, यामध्ये दोन चिरलेले टोमॅटो घालायचे, थोडेसे उरवले. मसाले घालायचे, हळद, धणेपूड, लाल तिखट, काळा मसाला. पाणी घालून तेल सुटेपर्यंत हे छान परतायचं. तोपर्यंत पाणी एकीकडे गरम करायचं. छान परतून झालं की उभे चिरलेले वांगे, बटाटे, रात्रभर पाण्यात भिजवलेली चवळी घालायची, उरवलेला कच्चा टोमॅटो घालायचा, एकजीव करायचं, मीठ घालायचं. वरचेवर झाकण ठेवून कमी आचेवर पाच मिनटं वाफ काढायची. त्यानंतर उकळतं पाणी घालायचं, कोथिंबीर घालायची, कमी आचेवर एक शिट्टी करायची. चमचमीत चवळी वांगे बटाट्याचा रस्सा आपला तयार होतो. तोपर्यंत न थापता मस्त मऊ लुसलुशीत तांदळाच्या भाकरी केल्या. सविस्तर रेसिपी आहे बरं का चॅनलवर, टायटलमधल्या त्रिकोणावर क्लिक करून पहा.